नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. calendula मी खूप साऱ्या बॉक्सेसमध्ये लावलेला आहे. तर हा इतका छान, इतका सहज कसा येतो असं काही जण विचारतात.
Takarító földre is.
आणि आजचा विषय असणार आहे की मी इतके सगळं मोठं garden जे आहे, म्हणजे माझं टेरेस गार्डन असेल किंवा अंगणातलं गार्डन असेल, तर या सगळ्याला नेहमी एवढं हिरवंगार आणि फुलांनी भरलेलं कसं ठेवते आणि त्याच्यासाठी लागणारं किचन वेस्टचा उपयोग मी कसा तयार करते आणि त्याचबरोबर घेण्यात येणारी माझी काळजी, दररोजची जी कामं असतात, हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
Épték az maga is.
तर ही कॅलेंडुलाची जी फुलं आहेत ती दोन कलरमध्ये माझ्याकडं आहेत, ते तुम्ही पाहिलेत. एक केशरी आहे आणि एक पिवळं. ऑनलाईनमध्ये मी एकदा याची बिया मागवल्या होत्या. हा कलर बघा पिवळा आहे. तर एकदा मागवली आणि त्याच्यानंतर माझं जे सायकल आहे चालू आहे. जेव्हा मी याला लावले तेव्हा फुलानंतर त्याच्या जवळच फुलं जेव्हा सुकून जातात तेव्हा बिया तयार होतात, हे तुम्हाला माहितीच आहे. तर त्याच बिया मी कलेक्ट करते आणि जास्त कलेक्ट करण्यापेक्षा मी जेव्हा जेव्हा या बिया तयार होतात तेव्हा लगेच दुसरीकडं जो रिकामा पॉट असतो त्या रिकाम्या पॉटमध्ये याच्या बिया टाकते, की जेणेकरून अगोदरची ज्या फुलं आहेत ती संपेपर्यंत माझी नवीन रोपं तयार होतात, नवीन फुलं मला मिळतात. तर त्याच्यासाठी मला दररोज कामं करावी लागतात. तर हे माझं किचन वेस्ट कालचं, तर मी त्याला एकत्र करून ठेवलं होतं. तर असाच मी पॉट भरते ना, मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आता हा जुना calendula आहे जो की आता सुकलेला आहे आणि काल पण मी पाणी नाही दिलेलं आणि आज पण नाही देणार आहे. तर हाच पॉट मी तुमच्यासमोर भरते, कारण म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी इतकं मोठे मोठे थर्माकोलचे बॉक्स अगदी इझी कशी भरते. तर अगोदर काय करते, हे जे प्लांट्स आलेले असतात, जुने प्लांट्स असतात, त्यांना मी एकत्र करते आणि जी माझी माती आहे त्या मातीचा वरचा जो परत आहे, वरचा जो थर आहे त्याला अलगदकडे काढून घ्यायचं. कारण आपले जे फुलाच्या रूट्स असतात ते अगदी खालीपर्यंत नाहीच जात. तुम्हाला लक्षात आलं असेल, इथं मी रोपं काढते ना किती अलगदपणे येतात, कारण हे पूर्ण जो माझा थर्माकोलचा बॉक्स आहे पानाच्या खताने भरलेला आहे, त्यामुळं काढायला इतकं सोपं होतंय. कारण पानाचं जो खत असतं ते अगदी भुसभुशीत असतं, घट्ट तर होतच नाही आहे. तर म्हणून वरचा जो थर आहे तो काढून घेणार अगोदर मी, की जेणेकरून मला खालच्या मातीशी जास्त काही घेणं देणं नाही आहे. तर ही जी काढलेली जी रोपं आहेत त्याच्याच बाजूला झाकायची आणि वरचा थर त्याच्यावर परत मातीचा सरकवायचा. म्हणजे काय होतं की येणाऱ्या दिवसात याचं पण खत होतं. अशाच प्रकारे हा माझा जो बॉक्स आहे हा भरलेला असतो. कारण तुम्हाला आत्ताच सांगितल्यासारखं फुलाचे जे रोपं असतात कितीही मोठी झाली तरी त्याचे रूट्स या थर्माकोल्सच्या बॉक्सचा पूर्ण तळाला जातच नाहीत. कारण थर्माकोल्सची उंची तुम्ही बघू शकाल गुडघ्यापर्यंत आहे. मोठे मोठे थर्माकोल्सचे बॉक्स आहेत हे आणि यांना इतकं सहज भरणं अशक्य आहे. घरात जे जे माझ्याकडं किचन वेस्ट असतं मी ते ह्याच्यात भरण्यासाठीच उपयोग करते. आता ही माती याच्यावर सरकवली तर इकडे एक दुसरा खड्डा तयार झालेला आहे बघा. तर इथं मी टाकणार आहे आत्ता तुम्हाला दाखवलेलं किचन वेस्ट, की जेणेकरून आता हा बॉक्स पूर्ण भरला. आता हा वर ही मातीचा थर द्यायचा आणि मग याला 2 दिवस आणखी छान असं सुकायला ठेवायचं आणि मग नंतर नवीन रोपं लावायला हा बॉक्स तयार होतो. पण सुरुवातीला हा बॉक्स कसा भरायचा, तर पूर्ण 70% हा बॉक्स मी भरला होता पानाने आणि नंतर त्यावर टाकली होती माती.